गांधीजींचा मृत्यू शांततेचा अंत, गांधीजींचा संघर्ष आणि तत्वज्ञान. आज गांधीजींचे विचार किती महत्त्वाचे? गांधीजी विरोध आणि समर्थन. तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस एक दुरूह आणि गडद दिवस. महात्मा गांधी भारताच्या स्वातंत्र्य संग्रामाचे नेते, शांततेचा आणि अहिंसेचाही अवलंब करणारा आदर्श. एका कट्टरपंथी हिंदू कार्यकर्त्याने त्याचे जीवन हिरावले. त्यांच्या मृत्यूने खळबळ उडवून दिली. भारत, जे देशाने त्यांना राष्ट्रपिता मानले, त्याच देशात त्यांच्या शांततेच्या तत्वांचा विरोध करणाऱ्या शक्तींचा आवाज मोठा होत होता. गांधीजींचा मृत्यू फक्त एका व्यक्तीचा मृत्यू नव्हे, तर एका विचारधारेचा आणि एका व्यापक संदेशाचा अंत होता. गांधीजींना त्यांच्या जीवनभर विविध प्रतिक्रियांना सामोरे जावे लागले. हिंदू आणि मुस्लिम दोन्ही समुदायांमधून त्यांचा विरोध आणि त्यांचे समर्थन यांचा समावेश होता. स्वातंत्र्याच्या लढ्यात गांधीजींना सर्वसमावेशकता आणि सामंजस्याचे मार्ग सुचवले होते, परंतु त्यांचा शांततेचा आग्रह आणि अहिंसा यांना अनेक वेळा विरोध केला गेला. विशेषतः तेव्हा जेव्हा धार्मिक हिंसा आणि दंगली उफाळून आल्या होत्या, तेव्हा गांधीजींच्या तत्वांचा विरोध अधिक प्रखर झाला. गांधीजींच्या अहिंसक आणि समतेच्या दृष्टिकोनामुळे हिंदू समाजातील काही गट नाराज झाले. त्यांना वाटत होते की गांधीजी मुस्लिमांच्या बाजूने उभे राहतात आणि त्यांचा असा आग्रह हिंदू समाजाच्या हितासाठी हानिकारक ठरतो. विशेषतः एकोणीसशे सत्तेचाळीस साली झालेल्या फाळणीच्या दरम्यान गांधीजींनी हिंदू मुस्लिम एकतेसाठी केलेले प्रयत्न अनेकांना समजले नाही. तेव्हा गांधीजींनी शांततेचा संदेश दिला, तरीही त्यांना दोन्ही धर्मीय समाजांकडून विरोध मिळाला. दुसरीकडे मुस्लिम समाजात गांधीजींच्या धोरणांविरुद्ध आवाज होती. पाकिस्तानच्या निर्मितीच्या संदर्भात गांधीजींनी जरी मुस्लिमांचे अधिकार जपले, तरी ते पाकिस्तानच्या नेतृत्वाच्या धार्मिक असहिष्णुतेला विरोध करत होते. त्यांच्या मते हिंसा आणि असहिष्णुता कधीही योग्य नाही. हे कट्टरपंथी गटांना पसंत पडले नाही. हिंदू महासभेचे आणि मुस्लिम लीगचे काही गट गांधीजींच्या शांततेच्या प्रयत्नांचा विरोध करत होते. गांधीजींनी जेव्हा पाकिस्तानमधील हिंदू आणि शीख समुदायांच्या प्रतिकूल स्थितीबद्दल समजले, तेव्हा त्यांना त्यांचे रक्षण करण्याचे कर्तव्य वाटले. पण त्यांच्या प्रयत्नांना दोन्ही धर्मीय समुदायांकडून विरोध झाला. स्वातंत्र्य प्राप्ती झाल्यानंतर ते सर्व समुदायांच्या समानतेसाठी लढत होते, परंतु अनेक लोकांना त्यांचा दृष्टिकोन दूरदृष्टीने आणि अव्यवहारिक वाटला. गांधीजींच्या कार्यावर विविध गटांकडून टीका झाली. हिंदू धर्माचे कट्टरवादी त्यांना मुस्लिम समर्थक मानत होते, तर मुस्लिम समाजातील कट्टरवादी त्यांना हिंदू विरोधक मानत होते. या संघर्षाच्या मध्यभागी गांधीजींच्या कार्याचा संदेश आणि त्यांचे तत्वज्ञान विचारले जात होते. गांधीजींचा विरोधाभास त्यांच्या कार्याची जटिलता दाखवतो. त्यांचे विचार जे मानवतेच्या आधारे उभे होते त्यांना स्वीकारले गेले, पण त्यांच्याच माणसांकडून तेच विरोधाभास सामोरे जावे लागले. तरीही आज त्यांचा संदेश वाचला जातो, त्यांचे विचार ध्वनित होतात. गांधीजींचा संघर्ष फक्त त्यांच्या काळातच नाही, तर त्यांचा प्रभाव आजही भारतीय समाजावर कायम आहे. तुमच्या मते गांधीजींच्या शांततेच्या संदेशाचा आज किती महत्त्व आहे? कमेंट्समध्ये आम्हाला तुमचे विचार सांगा.